इंदिरा गांधी देशाच्या प्रधानमंत्री म्हणून अनेक वेळेला राज्यामध्ये जायच्या आणि राज्याच्या गरीब लोकांची गरिबी ही कशी घालवणार या संबंधीची विचार कार्यक्रम मांडायचे आणि हे काम प्रत्येक प्रधानमंत्र्यांनी केलं. पण आजचे प्रधानमंत्री देशामध्ये हिंडतात, महाराष्ट्रामध्ये येतात, त्यांना दोन लोकांची आठवण ही प्रकर्षाने होते. एक शरद उद्धव ठाकरे आणि दुसरं शरद पवार. यांना टीका टिप्पणी केल्याशिवाय त्यांना स्वस्थ बसत नाही. मोदी साहेब, तुम्ही महाराष्ट्रात कितीदा आला, महाराष्ट्रात टीका टिप्पणी कितीदाही केली आणि महाराष्ट्राच्या देशाच्या महत्त्वाच्या प्रश्नाकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर हा महाराष्ट्र बोलेल नाही, पण ज्या दिवशी संधी मिळेल त्यावेळेला महाराष्ट्राचा हिसका हा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. ती आम्हा लोकांची तयारी आहे.